दिली. मला असं वाटतं लवकरच आम्ही आता आमचे नेते निवड करू आणि राज्याचा मुख्यमंत्री आमचे वरिष्ठ नेते ठरवतील आणि राज्याचा कारभार अत्यंत चांगल्या पद्धतीनं पाच वर्षांनी चालेल.
दुसरी एक आनंदाची गोष्ट म्हणजे कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये अ, संजनाताई अ, आमदार म्हणून विजयी झाल्या आणि भोकरदन विधानसभा म- मतदारसंघामध्ये सुद्धा युवा आमदार संतोष पाटील दानवे हे तिसऱ्यांदा अ, आता आमदार म्हणून विजयाच्या उंबरठ्यावर आहे. याबाबत सुद्धा आपण काय सांगाल?
एकतर भोकरदन विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा एक बांधलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये मी जरी आलो नसतो, आलो किती दिवस, दोन दिवस तीन दिवस फार, तरी कार्यकर्त्यांच्या बळावर हा मतदारसंघ आम्ही सहजरित्या जिंकू शकतो. कन्नडमध्ये तर मी गेलोच नाही. एक दिवस मुख्यमंत्री आले, आमच्या एन डी एचे ते प्रमुख आहेत, त्यामुळं प्रोटोकॉल म्हणून मी त्या एका सभेला फक्त गेलो. मी त्यांच्यासोबत आणि दहा मिनटं बोललो. याच्या पलीकडे आमच्या कुटुंबातला, आमच्या नात्यातला कोणीही माणूस पैठणला गेला नाही, सॉरी कन्नडला गेला नाही, कारण ते सक्षम आहेत, त्यांचं नेटवर्क आहेत आणि एन डी ए तिथं मजबूत आहेत. केवळ कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर आमची मुलगी त्या ठिकाणी लढली आणि विजय संपादित केला. मला असं वाटतं की त्या मतदारसंघातल्या जनतेनं ती निवडणूक हातात घेतली होती आणि त्यामुळे तो विजय शक्य होऊ शकला. आमच्या कुटुंबातला, आमच्या नात्यातला किंवा आम्ही कोणीही त्या मतदारसंघात प्रचारला गेलो नाही. आणि भोकरदनच्या संदर्भात असंच होतं. मी राज्याचा निवडणुकीचा भारतीय जनता पार्टीचा प्रमुख असल्याच्या कारणानं मला महाराष्ट्रभर फिरावं लागलं. मी विदर्भात गेलो, उत्तर महाराष्ट्रात गेलो, मराठवाड्यात गेलो, पश्चिम महाराष्ट्रात गेलो, मुंबईला गेलो, पुण्याला गेलो, अनेक ठिकाणी मी सभा घेतल्या. त्यामुळं मला या दोन्ही मतदारसंघात पूर्ण वेळ द्यायला मिळाला नाही. तरीही हा विजय जनतेचा विजय, हा कोणी एकट्याचा विजय नाही. आम्ही हा ज- विजय जनतेला अर्पण करतो.
प्रामुख्यानं जालना जिल्हा आणि मराठवाड्यामध्ये जे महायुतीला यश आलं, खऱ्या अर्थानं सगळे आपल्या नेतृत्वाकडे पाहता आणि आपल्या नेतृत्वामध्ये हे घवघवीत यश आलेलं आहे. तर आपण म्हणजे फुलंब्री मतदारसंघ असेल, जालना लो विधानसभा मतदारसंघ असेल किंवा बदनापूर मतदारसंघ असेल, तर याबाबत प्रचार प्रचार यंत्रणा आपण अतिशय प्रभावीपणे राबवली. आता आपण आपल्या माध्यमातून एक काय संदेश देणार?
हे बघा, राज्यातल्या जनतेने लोकसभेमध्ये आमच्या विरुद्ध कौल दिला होता, तो जनादेश होता आणि तो आम्ही मान्य केला. पण याचा अर्थ असा नाही की आमच्या आमच्या विरुद्ध जनादेश दिला म्हणून आम्ही घरात जाऊन बसलो. पुन्हा लोकांना गेलो, आमची भूमिका समजून सांगितली, आमचे विचार समजून सांगितले आणि त्या भूमिकेला, त्या विचाराला या राज्यातल्या जनतेने आम्हाला भरभरून मतदान केलं. आत्ता आमची जबाबदारी की या राज्यातली कारभार हा जनताभिमुख कसा बनेल आणि जनतेला अपेक्षित काय आहे आणि आम्ही ज्या जाहीरनाम्यामध्ये वचनं दिलेत ते वचनं पुढच्या काळात पूर्ण करण्याचा आम्ही सर्वजण एकत्र मिळून प्रयत्न करू असं आम्हाला स्वतःला वाटतं. त्यामुळं आमच्यावर जबाबदारी आहे, ही जबाबदारी आम्ही जनतेच्या आशीर्वादानं सहज पार पाडू एवढं नक्की.
साहेब, कमी झालेलं मताधिक्य भोकरदन मतदारसंघातलं आपण कसं मिळवलं?
कसं आहे, एकूणच राज्यातलं वातावरण खराब होतं. हा मतदारसंघ फार मागं होता असं नाही, नऊशे मतांना मागं होता. आणि आत्ता जे काय आम्ही जनतेमध्ये फिरलो तर लोक म्हणे आमची चूक झाली. आम्ही त्याला चूकही मानत नाही, जनादेश होता, आम्ही तो मान्य केला. लोकांच्या लक्षात आलं की विकास कोण करू शकतं, त्याला आम्ही काही नवीन काही घटना केली नाही. लोकांनाच असं वाटलं की आपली चूक झाली आणि त्यामुळं जनतेनं आत्ता आम्हाला कौल दिलेला आहे आणि संतोष दानवे आता तिसऱ्यांदा निवडून आलेला
सगळ्यात प्रभावी योजना कोणती ठरली आपली
आहे. असं आहे की मला असं वाटतं आम्ही कोणी याचं श्रेय घेतल्यापेक्षा मतदाराला हे श्रेय.
राज्यात?